नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saidip Tutorials मध्ये आपलं स्वागत आहे. सिक्स क्लास मधील हिंदी या विषयाचा आपण पहिला लेसन बघणार आहे, उपयोग हमारे. याच्यामध्ये काय म्हणलंय? देखो, समझो और चर्चा करो. आता याच्यामध्ये पहिलं जे चित्र दिलेलं आहे ते दिलेलं आहे डाकघर. आता डाकघरमध्ये बचत खाता, मनी ऑर्डर, रजिस्ट्री तिकीट असे तीन चित्र वेगवेगळे दिलेले आहे. आता बघा, पहिल्यांदा सांगतो मी, डाकघर म्हणजे काय, तर पोस्ट ऑफिस. आपल्या गावागावात, शहरात टप्प्याटप्प्यावरती जे पोस्ट ऑफिस आहेत ते त्याला काय म्हणतात? डाकघर असे म्हणतात. याच्यामध्ये बघा, चित्र दिलेलं आहे बचत खाता. आता बचत खाता म्हणजे काय? आपण एखाद्या पोस्टात किंवा बँकेत जाऊन एक आपलं अकाउंट उघडायचं असतं. त्याच्यामध्ये आपणाकडे जे शिल्लक राहिलेले पैसे आहेत ते त्याच्यामध्ये ठेवले जातात आणि त्याच्या बदल्यात आपण त्याच्यामध्ये ठेवलेल्या पैशांच्या बदल्यात आपल्याला ते ठराविक रकमेचं व्याज देतं. आता व्याज म्हणजे काय? आपण ठेवलेली रक्कम, त्याच्यावरती थोडेफार पैसे ते आपण ठेवल्याबद्दल आपल्याला पैसे देतं, त्याला काय म्हणतात? व्याज म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याकडे जे शिल्लक पैसे बचत खात्यात आपण ठेवू शकतो, जे आपणाला हवे तेव्हा आपण काढू शकतो, गरजेनुसार आपण ते काढू शकतो, त्यालाच काय म्हणतात? बचत खाता. म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला सेव्हिंग अकाउंट असे म्हटले जाते. आता दुसरं आहे मनी ऑर्डर. मनी ऑर्डर आता काय झालेलं आहे? फोन आलेले आहेत, टेलिफोन आलेले आहेत, ईमेल, व्हॉट्सअप असे अनेक प्रकारचे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहेत. पण पूर्वी आपणाला आपल्या नातेवाईकाला मेसेज, मित्राला किंवा नातेवाईकाला एखादा अर्जंट मेसेज द्यायचा असेल तर मनी ऑर्डर हाच एक ऑप्शन उपलब्ध होता. याच्यासाठी पोस्ट ऑफिस थोडे जास्त प्रमाणात पैसे आकारत होते, परंतु इमर्जन्सीमध्ये मनी ऑर्डर केली जायची, ज्याच्यामध्ये तुम्हाला पैसे सुद्धा पाठवता येत होते आणि आपला मेसेज सुद्धा पाठवता येत होता, जो की अर्जंटमध्ये ज्यांना आपण आपल्या नातेवाईकाला किंवा मित्रांना पुन्हा ज्यांना आपण पाठवू त्यांच्यापर्यंत अर्जंट म्हणजे तात्काळ पोहोचण्याची व्यवस्था पोस्ट ऑफिस <clears throat> करत होते. परंतु आता मनी ऑर्डरचा वापर कमी प्रमाणात करतात. आता पुढचं आहे रजिस्ट्री किंवा तिकट. आता रजिस्ट्री किंवा तिकट म्हणजे काय? तुमचं पार्सल किंवा कुरिअर एखादं जर तुम्हाला तुमच्या नातेवाईकापर्यंत पोहोचवायचं असेल किंवा एखाद्या मित्रापर्यंत पोहोचवायचं असेल किंवा एखाद्या ओळखीच्या माणसापर्यंत पोहोचवायचं असेल तर रजिस्ट्री आणि तिकट हा ऑप्शन उपलब्ध असतो. याच्यामध्ये पोस्टाचे एक ठराविक तिकीट दिलेले असते, ते रजिस्ट्रीवरती चिकटून त्या पैशाचे तुमच्या जेवढे रजिस्टर असतील त्या वजनाचे तिकीट लावून त्या तिकिटाच्या बदल्यात त्या डाकघरला म्हणजे पोस्ट ऑफिसला पैसे दिले जातात आणि त्या वजनाच्या तिकीट लावल्यानंतर ते रजिस्ट्री तुमच्या नातेवाईकापर्यंत पोहोचले जाते. आता लक्षात आलं, बचत खाता म्हणजे काय? सेव्हिंग खाते, ज्याच्यामध्ये आपण पैसे ठेवतो. मनी ऑर्डर, याच्यामध्ये आपण पैसे पाठवू शकतो आपल्या नातेवाईकाला किंवा आपल्या ओळखीच्या माणसाला. आपण अर्जंटमध्ये म्हणजे तात्काळ सुविधा ही मनी ऑर्डरची आहे. रजिस्ट्रीमध्ये त्याला 3 ते 4 दिवस सुद्धा आपल्या नातेवाईकापर्यंत पोहोचायसाठी लागू शकतात. दुसरा प्रकार आहे बँक. याच्यामध्ये सरकारने ऑथराइज पद्धतीने याच्यावरती नियंत्रण असते. यापूर्वी जुन्या काळामध्ये सावकारी पद्धत होती, ज्याच्यामध्ये लोक आपले पैसे त्याच्याकडे ठेवायचे, परंतु ते परत मिळतील याची गॅरंटी नव्हती. परंतु आता बँकेवरती सरकारचे नियंत्रण असते. त्याच्यामध्ये आता बघा, मॅनेजर, कॅशियर, बचत खाता और पूछताछ असं चार प्रकार दिलेले आहेत. आता मॅनेजर बघा, मॅनेजर म्हणजे काय? बँकेमध्ये गेलात कधी तुम्ही किंवा गेला असताल. आता बँकेचे प्रकार आधी सांगतो, अनेक प्रकार आहेत. आपण जसं ICICI, bank of Maharashtra, Indian असे अनेक प्रकार बँकेचे बघतो. आता त्याच्यामध्ये बँकेमध्ये तुम्ही गेलात कधी तर बँक एक केबिन असतं, ज्याच्यामध्ये एक व्यक्ती बसलेला असतो, तो असतो बँक मॅनेजर. आता बँक मॅनेजर म्हणजे काय? मॅनेज ह्या शब्दावरूनच आपण बघू शकतो की तो बँकेच्या सर्व गोष्टी मॅनेज करणारा म्हणजे काय? मॅनेजर. म्हणजे तो बँकेतील सर्व कर्मचाऱ्यांचा किंवा अधिकाऱ्यांचा कोण असतो? तो बॉस असतो. तो कोण असतो? बॉस असतो. म्हणजे त्याच्या अंतर्गत सर्व व्यवहार बँकेतले पाहिले जातात. आता दुसरं आहे कॅशियर. कॅशियर म्हणजे काय? तर पैशाची देवाणघेवाण करणारा. म्हणजे आपण आपले पैसे बँकेत ठेवायला गेलो तर ते कॅशियरकडेच द्यावे लागतात आणि आपण आपले अकाउंटवरचे पैसे काढायला गेलो तर ते कॅशियर कडूनच काढावे लागतात. प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या असतात. तसाच तो प्रकार आहे की हा कॅशियर हा तो पैशाचे व्यवहार देणे आणि घेणे हे कॅशियर बघतो. आता तिसरं आहे बचत खाता. काय आहे? बचत खाता. आता जसं मी मगाशी सांगितलं की बचत खाता काय असतं, तर आपण आपले एक्स्ट्राचे पैसे जे बचत खात्यात म्हणजे सेव्हिंग मध्ये आपण एक आपल्या नावचं अकाउंट उघडतो आणि ते आपण आपल्या खात्यामध्ये ठेवतो, ज्याच्या बदल्यात आपण बचत खाता म्हणजे सेव्हिंग खात्यामध्ये ठेवल्याबद्दल बँक आपल्याला ठराविक प्रकारचं व्याजाने पैसे देते आणि जेव्हा आपणाला आवश्यक असेल त्यावेळी आपण याच्यातून बचत खात्यातून आपण आपले पैसे काढू शकतो आणि याच्यामध्ये सेफ्टी, बचत खात्यामध्ये किंवा बँकेत किंवा पोस्टात आपण पैसे ठेवणे हे सेफ्टी असते. आता त्यानंतर असतं पूछताछ. आपण बँकेमध्ये सुरुवातीला जर एंट्री केली तर एक व्यक्ती बसलेला असतो, जिथे रिसेप्शन म्हणलेलं असतं, त्याच्यामध्ये आपण पूछताछ करू शकतो. पूछताछ म्हणजे काय? तर चौकशी करणे. काय करणे? चौकशी करणे. चौकशी करणे म्हणजे आपणाला ज्या असणाऱ्या अडचणी आहेत किंवा बँकेमध्ये आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत का विचारायच्या आहेत, त्या आपण या टेबलवरती विचारू शकतो. जसं की बँक मॅनेजरची केबिन कुठे आहे, आपल्याला लोन काढायचे असेल म्हणजे कर्ज घ्यायचे असेल तर कर्ज व्यवहाराचा टेबल कुठे आहे, कॅशियरचा टेबल कुठे आहे, अशा अनेक प्रकारची विचारपूस आपण या पूछताछ म्हणजे त्या व्यक्तीकडे तो व्यक्तीकडे केला जातो. त्याला काय म्हणतात? पूछताछ असे म्हणतात. धन्यवाद. आता Saidip Tutorialsला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे हिंदीचे यापुढचे चॅनल, यापुढचे धडे किंवा टॉपिक सुद्धा तुम्हाला बघण्यास मदत होईल. धन्यवाद.